तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या गाडी अड्ड्यातली सगळी ड्रायव्हर लोक बसलं तर आणि असं बोलत बोलत विषय निघालता आमचा परपंचा, संसार, कपडा लत्ता, मान सन्मान, गरीब श्रीमंत, समाधान, सुख, ह्याच्यावर विषय निघालता.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
आणि निघत निघत इकडं आमचं लक्ष गेलं आणि आमचा अस्कर मामा म्हटलं आमच्यापेक्षा ती कुत्री बघा किती सुखी आहेत म्हटला. मग त्यांचा व्हिडिओ करावा म्हटलं तर कसं निवांत झोपल्यात बघा गाडीखाली त्याने. काय त्यासनी कशाचं काय टेन्शन नाही. अर्धा तुकडा मिळाला का नाही, खाल्ली ते निवांत झोपलं. तर असं माणसाचं आहे का बघा, माणूस कुठं रस्त्यावर पाय दुखायला म्हणून जरी बसला तरी आणि झोपला का नाही, काय पिऊन आलाय वाटतं बहुतेक, खुळ्याला वाटायला वाटतं. असं काय म्हणजे नाना तरा माणसाचं. पण क सुखी जीवन कोणाचं, आमचं काय त्यांचं, खरं सुखी जीवन हे प्राण्यांचंच आहे. कशाचं काय टेन्शन नाही. पोरगं शिकलं टेन्शन नाही, नोकरी लागली टेन्शन नाही, शाळा शिका नाही, काय नाही काय नाही, मान नाही, सन्मान नाही, इज्जत नाही, काय नाही. उठणे, अर्धा तुकडा पोटाला मिळाला खाणे, नाही मिळाले निवांत झोपणे, ह्याला म्हणायचं जीवन. बरोबर आहे चुकीचं आहे? तर मामू जीवन भारी येईन त्यांचं,
हे एक नंबर जीवन. काय पोटाची काळजी नाही, काय नाही. नाही मिळालं तर समाधान, नाही मिळालं तर समाधान.
मिळालं तरी खुश, नाही मिळालं तरी खुश.
हा, होय.
आणि भांडण नाही, तंटा नाही हो, वाद नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही. हा.
ह्याचं लुबाड त्याचं लुबाड, ह्याला गंडव त्याला गंडव, ह्याला चक्कू लाव त्याला चक्कू लाव, असलं काय काय भानगड नाही.
होय. काय नाही.
का रानासाठी भांडाय नाही, इस्टेटसाठी भांडाय नाही, पैशासाठी भांडाय नाही.
हम्म.
होय, काय आहे त्यांच्या जीवनात?
होय. काय नाही, काय नाही.
पैशाला तर शाट कशाची किंमत नाही त्यासनी.
काय किंमत. हा हा.
अर्धा तुकडा मिळाला खुश.
बस बस बस.
हा, आणि सीझन आला की चायनीज.
होय. काही नाही.
<laughs>
<laughs>
आणि मेल्यावर त्यांचं टेन्शन काय आहे काय?
नाही. कोण काय माझी आई आली नाही, माझं बहन आलं नाही, भाऊ आला नाही म्हणायचं काय काम नाही.
काय काम नाही.
हा.
किती माणसं राखलाय, माणसं जोडलाय काय, तर त्यांच्यात काय म्हणत असतील काय किती कुत्री जोडलाय ना, काय याला मान नाही सन्मान नाही, असलं काय असेल भाषा, काय शाट काय नाही बघा.
अं, काय नाही, काय नाही. काय नाही, काय नाही. काय नाही. <laughs>
ह्याला म्हणायचं यायचं नागडं आणि जायचं नागडं.
नाकडं.
नाही माणसाच लागले बघा रक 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 नुसता.
कागदाच्या तुकड्यासाठी, कागदाच्या तुकड्यासाठी.
आ कागदाच्या तुकड्यासाठी नुसता कुत्र्यागत हाल करून घ्यायला लागल्यात. <laughs> जीवन जगणच झालंय माणूस.
हा.
हा, नुसता दुसऱ्या हा दुसऱ्यासाठीच, स्वतःसाठी काय नाहीच, दुसऱ्यासाठीच माणूस जगा लागलाय.
आणि स्वतःच काय नाही, दुसऱ्यासाठीच. हा. काय नाही.
नुसता पैसा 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 पैसा. आणि एक दिवसाला गांडीत मध्ये येऊन सगळं सोडून जायचं.
सोडून जायचं आहे.
खरं म्हणजे ह्यांचं जीवनच भारी आहे मित्रांनो.
होय.
किती आहेत बघा निवांत. आम्ही एवढं बडबड आलंय करलंय, ते उठल्यात काय बघा, लल्लायत गाडीच्या सावली खाली आहे.
काय नाही, काय नाही.
आणि जरा आता उठवायला जावा लगे वा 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 करून अंगावर येतात. काय बघू ना काय म्हणतात ते बघा, कुठलं बघा लगे कुत्रे, ते झोप पूर्ण झाली. झोपा झोपा, नशीब मागून आलायचा झोपा. आणि तसंच बघा मित्रांनो, ह्या मुक्या प्राण्यांच्यात आणखी एक मला लई भारी वाटतंय, ह्यांच्यात असं विचार नसतात त्याला.
आणि विशेष त्याचं काय, कुठल्या गल्लीचं कुत्रं
त्यात सात रुपये इतर वेळ गेलेली होते.
आणि त्यांच्यात असं आहे का बघा, भगवना करना कुचका हाय, करणी नाही, लि लिंबू नाही, टिंबू नाही, जादू नाही, टोना नाही, काय काय नाही असणे, काय सुद्धा नाही. करणे करा, लिंबू टाका, उतारा टाका, काय फरक पडत नाही असणे. आणि माणसावर नाही हो, त्याचं भगवना बघा, कुचका आहे बघा, भावना कोटी, कर्म नाही, पाप नाही, पुण्य नाही, काय नाही. आए गए चार दिन जिंदगी जे चल दिए.